नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मनोज जरांगे यांच्या मागे शरद पवारांचा हात असून त्यांनीच सगळा आंदोलनाचा खर्च केलाय, असा गंभीर आरोप मराठा आंदोलनकर्त्या संगीता वानखेडे यांनी केलाय. संगीता वानखेडे म्हणाल्यात की मी कायम मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या सोबत होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सातत्याने त्यांची बाजू मांडत आले, पण खरं तर सुरुवातीपासूनच जरांगेंचं चुकत आलंय. त्यांनी महाराष्ट्राला वेडं बनवलंय. अंतरवाली सराटीमध्ये दंगल घडवली की घडली याचा सरकारने शोध घ्यावा. मनोज जरांगे हे कोण आहेत हे आधी कोणालाही माहीत नव्हतं. ज्यावेळी त्यांना सर्व राजकीय पक्ष भेटायला गेले तेव्हापासूनच त्यांना सगळे ओळखायला लागले. मनोज जरांगे अगदी भोळा भाबडा, साधा सरळ माणूस आहे असं समजून महाराष्ट्राने आणि मी सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. मी एका महिन्यापूर्वीपर्यंत त्यांच्या सोबत होते, पण हळूहळू काही गोष्टी समोर आल्यानंतर मी त्यांना विरोध करायला सुरुवात केली असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. ज्यावेळी जरांगेंची भूमिका घेतल्याने मला ट्रोल करण्यात येत होतं तेव्हा मनोज जरांगे माझ्यासाठी एकही शब्द बोलले नाहीत. त्यावेळी मी त्या बाईला माझी बाजू घ्या असं सांगितलं नाही आणि मला कोणालाही मोठं करायचं नाही असं जरांगे म्हणत होते. मला ओबीसींचे कार्यकर्ते फोन करून गलिच्छ भाषेत बोलत होते. मी त्यावेळी जरांगेंना यावर बोलायला सांगितलं, पण ते काहीही बोलले नाहीत. सोशल मीडिया 24 तास त्यांच्या सोबत होती, पण महिलांना बोलू नका असं एका शब्दानेही ते माध्यमांशी बोलले नाहीत. मी गेल्या 1-1.5 महिन्यापासून त्यांचा विरोध करत आहे. मनोज जरांगेंना कोणालाही विश्वासात घ्यायचं नाही. त्यांना फक्त शरद पवारांचाच फोन यायचा आणि ते त्यांनाच विश्वासात घ्यायचे. सगळ्या आंदोलनाचा खर्च शरद पवारांनीच केला होता. कालांतराने हे सगळं पुढे येणार आहे. सर्व पक्षांचे नेते त्यांना भेटायला गेले, पण त्यांनी कोणालाच मनापासून प्रतिक्रिया दिली नाही. ज्यावेळी शरद पवार गेले तेव्हा मात्र त्यांचं प्रेम उफाळून आलं, परंतु आम्हाला आरक्षण मिळणार असल्याने याकडे आम्ही दुर्लक्ष केलं असं सुद्धा वानखेडे म्हणाले आहेत. हा लढा आरक्षणासाठी उभारला. आता आपल्याकडे कायद्यात टिकून राहणारं स्वतंत्र आरक्षण मिळत आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांनाही ओबीसीतून आरक्षण मिळतंय. मग हा अट्टहास कशासाठी? समाज वेडा नाहीये. या सगळ्या गोष्टी समाजाच्या लक्षात येत आहेत असं सुद्धा संगीता वानखेडे बोलताना म्हणाले.